Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिरूर तालुक्यातील बेट भागात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून आठ दिवसांपूर्वी पिंपरखेड तालुका शिरूर येथील पाच वर्षीय चिमुरडी शिवन्या बोंबे हिच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच बुधवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास जांबुत तालुका शिरूर थोरातवस्ती येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये भागुबाई जाधव वयवर्ष बहात्तर या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ऐन दिवाळीच्या सणात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेनं दुःखाचं सावट पसरून संपूर्ण बेट भाग हादरून गेलाय. मिळालेल्या माहितीनुसार भागुबाई जाधव ही महिला सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास लघुशंकेच्या निमित्तानं घराबाहेर आल्या. यावेळी घराच्या बाजूला दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला करून त्यांना घरापासून पाचशे फुटावर असलेल्या उसाच्या शेतात नेऊन ठार केले. त्या बाहेरून घरात न आल्यानं त्यांच्या मुलानं पाहिले असता त्यांना रक्त दिसल्यानं त्यांनी तात्काळ शेजारील लोकांना बोलावून शोधाशोध केली असता जवळच्या उसाच्या शेतात त्या मृत अवस्थेत आढळून आल्या. हल्ल्याच्या या घटनेनं बेट भाग हादरून गेलाय. गेल्या आठ दिवसात बिबट्याच्या हल्ल्यातील मृत्यूची ही दुसरी घटना असून परिसरातील ग्रामस्थांनी वनविभाग प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. शिवन्या बोंबे मृत्यू प्रकरणानंतर या भागात शंभर पिंजरे लावण्यात येतील असे निर्देश जुन्नरचे उपवनसंरक्षक संतोष खाडे यांनी दिले होते. यावेळी परिसरातील ग्रामस्थांनी पंचतळे तालुका शिरूर येथे सहा तास रास्ता रोको आंदोलन करून या घटनेचा निषेध केला होता. जांबूत, पिंपरखेड आणि परिसरातील बिबट्यांची संख्या ही तीनशेच्या घरात असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वनविभागानं योग्य वेळीच उपाययोजना केल्या असत्या तर ही वेळ आली नसती अशा संतप्त भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. जांबूत आणि परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात मनुष्य ठार होण्याची ही आठवी घटना असून याआधीच्या काळात वनविभागानं ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी वारंवार करण्यात येत होती. मात्र शेतकऱ्यांच्या मागणीला वनविभागाकडून थेट केराची टोपली दाखवण्यात आल्याचं दिसून येत आहे. शिवन्या बोंबे हिचा मृत्यू झाल्यानंतर पिंपरखेड परिसरात केवळ दहा पिंजरे लावण्यात आले होते. सध्याच्या स्थितीमध्ये फक्त सात पिंजरे कार्यान्वित असून बिबट्यांची संख्या पाहता या भागात अधिकचे पिंजरे लावण्यात यावेत अशी मागणी वारंवार परिसरातील ग्रामस्थांकडून करण्यात येत होती. मात्र ठोस उपाययोजना करण्यास वनविभागाची उदासीनता दिसून आल्यानं हे बळी गेले आहेत अशा संतप्त भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. जांबूत आणि पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेत मृत्यू झाल्याची ही आठवी घटना असून वनविभागाकडून गांभीर्यानं दखल घेतली नसल्यानं आजही हल्ले सुरूच असून बिबट्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी शासन अजून किती बळींचा वाट पाहणार अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.
दीपावलीचा पाडवा असताना देखील या पद्धतीनं मराठवाड्यातला शेतकरी हा अतिवृष्टीमुळं, पुरामुळं दिवाळी साजरी करू शकला नाही. अशाच प्रकारचा दुःखद प्रसंग या शिरूर तालुक्यामध्ये जांबूत पिंपरखेडच्या परिसरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये शिवन्या शैलेश बोंबे या चार वर्ष बालिकेला देखील बिबट्याने उचलून त्या ठिकाणी खाल्लं. आणि आज सकाळी बरोबर सहा वाजता जांबूत येथे थोरात वस्ती, पवार वस्ती या परिसरामध्ये भागुबाई रंगनाथ जाधव या आजींना देखील सकाळी प्रातर्विधीस घराच्या बाहेर पडले असताना बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना उचलून जवळपास अर्धा किलोमीटर शेतामध्ये फरफटत नेऊन त्या आजींचा देखील दुर्दैवी अंत झालेला आहे. या परिसरातील गेले काही वर्षामधील जांबूत आणि पिंपरखेडमधली जा पिंपरखेडमध्ये दोन, जांबूतमध्ये सहा अशी आठ लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. आणि जुन्नर विभागामध्ये गेले काही वर्षामध्ये आजची घटना धरून पंचावन्न लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. अनेक जण बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले आणि साडे सोळा हजार जनावरं याच्यात मयत झालेले आहेत. आज इथं सगळे उपस्थित या ग्रामस्थ आहेत. सण सुद्धा सगळे विसरून गेले आणि मागच्या आठवड्यामध्ये देखील इथं पंचतळा येथे जे बेल्हा जेजुरी हायवे हा ग्रामस्थांनी अडवला होता आणि आंदोलन देखील झालं होतं, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. आणि आज इथल्या शेतकऱ्यांनी ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे का जोपर्यंत इथं या परिसराचे लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी सचिवापर्यंत आणि वन खात्याचे मंत्री, त्याचप्रमाणे पालकमंत्री हे इथं बॉडी आहे तिला हलवून द्यायचं नाही. आणि आता पावसाची देखील शक्यता आहे म्हणून इथं एक टेंट टाकून जी मयत महिला आहे तिचा मृतदेह तिथं आता ठेवण्यात आलेला आहे. तर आमची प्रशासनाला सर्वांशी माझा आता पालकमंत्री असतील, वनमंत्री असतील, खासदार असतील, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी असतील, या सर्वांशी मी बोललेलो आहे. तर त्यांनी लवकरात लवकर येऊन ठोस निर्णय इथं द्यावा, तोपर्यंत आम्ही इथल्या या मृतदेहाला हात लावू देणार नाही.
बरं
एक तासात एवढं खाते देऊ म्हणले होते, एकटा असणार आहे का?
बरं आपल्याला पंचतळ्यावर त्या साहेबांनी काय सांगितलं होतं?
हा?
ते मु- आले होते मे- हे मेन साहेब, काय सांगितलं खाडे साहेबांनी? ते- मग ते खाडे साहेबांना लावा ना फोन परत आता आणि सांगा त्यांना, म्हणा ते इथे येऊन करा तुम्ही काय करायचे. को- कोण येणार त्यांना आता फोन लावले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.